तासगाव तालुक्यातील सावळजमध्ये पुन्हा एकदा पेटला शेतकऱ्यांचा संघर्ष. शक्तिपीठ महामार्गाच्या मोजणीला शेतकऱ्यांनी पुन्हा जोरदार विरोध केला आहे. मोजणी करण्यासाठी अधिकारी आलेच नाहीत. सावळज गावातील कॅनॉल परिसरात बुधवारी शेतकरी मोठ्या संख्येने एकत्र आले होते. शक्तिपीठ महामार्गाच्या मोजणीस शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात विरोध केला होता. भर पावसातही शेतकरी हटले नाहीत. जमिनी आमच्या हक्काच्या, नाही कुणाच्या बापाच्या. जमिनी लाटणाऱ्या सरकारला आम्ही थांबवणार, अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला. स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी थेट इशारा दिला, गोळ्या छाताडावर मारा, पण सांगली जिल्ह्यात एक इंचही जमीन मोजू देणार नाही. शक्तिपीठ महामार्गासाठी सांगली जिल्ह्यातील एकोणीस गावांतून जाणारी सुमारे दोन हजार एकर जमीन संपादित होणार आहे. पण गव्हाण, सावळज यासारख्या गावांमध्ये मोजणी रोखण्यात यश आलंय. गव्हाण येथे मोजणी थांबवण्यात आली. भर पावसात शेतकरी मैदानात होते. तहसीलदार व मोजणी कर्मचारी परत गेले आणि शेतकऱ्यांनी विजय साजरा केला. या आंदोलनात प्रभाकर तोडकर, सुनील पवार, उमेश एडके, राकेश कांबळे, दत्ता पाटील, विकास पाटील, धनाजी पाटील, नितीन झांबरे यांच्यासह मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. जर तुम्ही या आंदोलनाला पाठिंबा देता तर हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि Mandesh Express न्यूजला सबस्क्राईब करा. काय म्हणाले स्वाभिमानीचे महेश खराडे, पहा संपूर्ण व्हिडिओ.
आज सावळज या ठिकाणी मोजणीसाठी प्रशासकीय अधिकारी येणार होते, मोजणीची सर्व टीम येणार होती, मात्र कोणतीही नोटीस सावळजच्या शेतकऱ्यांना दिलेली नाही. आणि आज ना तहसीलदार, ना मोजणी अधिकारी, ना मोनार्कीचे अधिकारी किंवा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी आहे. एकंदरीतच शेतकरी आंदोलनाचा धसका घेऊन आज सावळज या ठिकाणी मोजणीसाठी कुणीही अधिकारी फिरकलेला नाही. कालच आम्ही गव्हाण या ठिकाणची मोजणी बंद पाडली आणि त्या त्या ठिकाणी शेतकरी एकजुटीचा विजय झालेला आहे. डोंगरसोनीमध्ये सुद्धा मोजणीसाठी कुणी प्रशासकीय अधिकारी फिरकलं नाही. याचाच अर्थ या शेतकऱ्यांच्या आंदोलनाचा धसका या शासकीय यंत्रणेने घेतलेला आहे. मात्र सांगली जिल्ह्यामधल्या एकाही गावातली एक इंचही भूमी आम्ही मोजू देणार नाही अशा पद्धतीचा निर्धार सर्व शेतकऱ्यांनी केलेला आहे. आणि निश्चितच या निर्धाराप्रमाणे सांगली जिल्ह्यामध्ये एकही गावात एकाही एकही इंच जमीन मोजू देणार नाही आणि कोणी मोजायला आलंच तर त्यांना हातात गोफणी घेऊन, हातात शस्त्र घेऊन आम्ही पिटाळून लावू. आता जी काही मोजणी सुरू आहे ती सगळी शासकीय यंत्रणेची, शासकीय वनीकरण म्हणजे शासकीय ज्या ठिकाणी जमीन आहे तीच चालू आहे. खाजगी शेतकऱ्याची एकाही जिल्ह्या एकाही शेतकऱ्याची जिल्ह्यात मोजणी झालेली नाही आणि होऊ देणार नाही.